पालघरमध्ये सुद्धा लोकसभेच्या जागेसाठी पोटनिवडणूक होतीये. आपण पाहूयात काय नेमकी महत्त्वाची बातमी आहे. पालघरमध्ये बिघडलेल्या ज्या मशीन्स होत्या त्या बदलण्यात आल्या आहेत. 154 व्हीव्हीपॅट मशीन सध्या बदलण्यात आल्या आहेत. पालघरमध्ये सुद्धा या यंत्रांमध्ये बिघाड झाल्याचं दिसून येतं आणि 15 मिनिटं इथे मतदानाची वेळ वाढवून देण्यात येण्याचा विचार केला जातोय. पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. पालघरमध्ये सुद्धा सकाळी अनेक मतदान केंद्रांवरती मतदान यंत्रांमधले बिघाड समोर आले होते. अशा काही यंत्रांमध्ये बिघाड होते, ती 154 व्हीव्हीपॅट यंत्र सध्या बदलण्यात आली आहेत आणि 15 मिनिटं वेळ वाढवून देण्याचा विचार सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी दिनेश दुखंडे सध्या आपल्या संपर्कात आहेत. दिनेश, ही यंत्र बिघडल्यामुळे बराच काळ मतदारांना ताटकळत मतदान केंद्रांबाहेर उभं राहावं लागलं होतं. अर्थात यानंतर आता ही मतदान यंत्र बदलण्यात आली आहेत, वेळ सुद्धा वाढवून देण्यात येईल असा विचार चालू आहे. काय नेमकं घडतंय पालघरमध्ये?
भूषण, पालघरचे जिल्हाधिकारी आणि निवडणूक अधिकारी डॉक्टर प्रशांत ननावरे यांच्याशी Zee 24 तासनं बातचीत केली. त्यामध्येही नारनवरे यांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार 154 यंत्रांमध्ये बिघाड आढळला होता, पण ही यंत्र आता तातडीने बदलण्यात आलेली आहेत आणि मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पडण्यास सुरुवात झालेली आहे. जिथे या बिघडलेल्या यंत्रामुळे मतदान करण्यास विलंब झाला त्या ठिकाणी स्थानिक निवडणूक अधिकाऱ्यांची
दिनेश, आपण ही चर्चा करूयात, मात्र त्यापूर्वी शिवसेनेचे आमदार अनिल परब आपल्यासोबत आहेत. अनिल परब, पालघरमध्ये मतदान यंत्रातला घोळ पुढे आलाय, मतदान यंत्र बदलली गेली आहेत, मात्र मतदानाचा जो महत्त्वाचा कालावधी होता, मतदारांचा जो हक्क बजावायचा होता तो वेळ वाया गेलाय. आता वेळ वाढवून देण्याचा विचार सुरू आहे. काय नेमकं यामागचं सत्य असू शकतं?
पालघरमध्ये मतदान यंत्रामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात घोळ आहे आणि असं आता लक्षात येत आहे की जिथे शिवसेनेचं प्राबल्य आहे अशा ठिकाणच्या ज्या मशीन्स खराब झालेल्या आहेत ह्या मशीन्स ते असं उत्तर देत आहेत की ह्या मशीन्स आता जिल्ह्याच्या ठिकाणाहून बदलून आणू. जिल्ह्याचं ठिकाण 50 किलोमीटरवरती 70 किलोमीटरवरती आहे, म्हणजे 2-2.5 तास किमान ते येईल असं वाटत नाही. आणि तिकडच्या लोकांना अधिकारी असं सांगतायत की तुम्ही जेवून या, तुम्ही संध्याकाळी या. हे लोक लांब लांबहून पायपीट करत आलेले आहेत. हे कामगार आहेत बऱ्याच ठिकाणी ज्यांना फक्त 2 तासाचं कन्सेशन मिळालेलं आहे, त्यांना पूर्ण दिवस सुट्टी नाहीये. आणि असे मतदार एकदा परत गेल्यावरती ते येणार नाहीत. आणि त्यामुळे असं दिसायला लागलंय की पराभव समोर दिसायला लागल्यावरती हा रेडीचा डाव खेळला जातोय का, अशा प्रकारचं प्रश्नचिन्ह आता उभं राहिलेलं आहे.
अनिल परब, या सगळ्या गोंधळामध्ये सरकारी यंत्रणा जी आहे किंवा जी मतदान यंत्रणा आहे ती सरकारच्या दबावाखाली काम करते असं वाटतं का आपल्याला?
आता मला एक गोष्ट कळत नाही, मी देखील निवडणुका खूप वर्ष अगदी जवळनं बघितलेल्या आहेत. मशीन्स खराब झाली तर त्याच्या बाबतीत काही ऑब्जेक्शन असायचं काही कारण नाही, परंतु ती खराब मशीन्स 15-20 मिनिटात रिप्लेसमेंट होते. या मशीन्स 2-2 तास रिप्लेस करत नाहीयेत हे लोक. मग हे जाणून बुजून ते करतात असं आम्हाला वाटतं. एखाद वेळेला मशीन खराब झाली की त्या झोनल ऑफिसला मशीन एक्स्ट्रा मशीन ठेवलेल्या असतात, त्या ताबडतोब म्हणून 15-20 मिनिटात पुन्हा एकदा सुरळीत करता येतं. परंतु इकडे 2-2 तास त्यांना सांगतात की जिल्ह्यावरनं आम्ही सगळ्या मशीन्स परत मागवू म्हणून, म्हणजे याचा अर्थ हे जाणून बुजून केलं जातंय असं त्याचं अतिशय स्पष्ट अर्थ त्याच्यातनं निघतोय.
धन्यवाद अनिल परब, आमच्याशी सविस्तर बोलला त्याबद्दल. आपण पाहतोय पालघरमध्ये सुद्धा या मतदान यंत्रातला गोंधळ पुढे येतोय आणि त्यामुळे मतदान प्रक्रिया जी आहे त्याला विलंब होतोय. आता 15 मिनिटं वेळ वाढवून देण्याचा विचार.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.